नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले वेगळे रंग आयुष्याचे या कथा मालिकेचा पुढचा भाग. आजचा भाग सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग बावन्न. असेच काही दिवस गेलेत. अमू आणि शर्वचं तसं चांगलं चाललं होतं. थोडं गोड थोडं तिखट असं. अमूचं नेहमीचं रुटीन सुरू होतं. कॉलेज, ऑफिस या सर्वात तिची धावपळ होत होती. त्यात काही दिवसांपासून ती आश्रमात पण गेली नव्हती. त्यामुळे संडेला शर्वसोबत आश्रमात जायचं तिने ठरवलं होतं. Hey hi Sharv, you look so handsome. कॉलेजमध्ये असताना दिसायचा त्यापेक्षा पण जास्त हॉट दिसायला लागलाय तू. सोनल शर्वच्या केबिनमध्ये येऊन म्हणाली. तू इथे काय करते? बाहेर जा. हे काही कॉलेज नाही आहे असं येऊन बोलायला. आर्मीचं ऑफिस आहे आणि तू एका कॅप्टनसोबत बोलते, लक्षात ठेवायचं. शर्व रागावून तिला म्हणाला. उप्स, सॉरी, पण काय करणार, मी वाट बघत होती. मला बघून तू बोलायला येशील, पण तू आलाच नाहीस, मग मीच आले. मला माहीत आहे रागावलाय ना तू माझ्यावर, मी तुला असं मध्येच सोडून गेली होती म्हणून. पण ते तुझे बदमाश फ्रेंड्स, त्यांच्यामुळे झालं ते. त्यासाठी कान पकडून सॉरी बोलते. झालं ते झालं, पण आता आपण दोघे कायम सोबत राहू. मी घरी पण सांगितलं आहे, लवकरच येतील ते आपल्या लग्नाची डेट ठरवायला. सोनलने म्हटलं. एक एक मिनिट, कोणाचं लग्न? शर्व, अरे असं काय करतोय, आपलं लग्न, तुझं आणि माझं. सोनल, काय संबंध तुझा आणि माझा? मी तुझ्याशी लग्न करणं शक्यच नाही आहे. माझ्या लाईफमध्ये आधीच कोणीतरी आहे आणि नसती ना तरी मी तुझ्याशी लग्न कधीच केलं नसतं. शर्व चिडून म्हणाला. हे काय बोलतोय शर्व तू? तुझ्या लाईफमध्ये दुसरं कोणी कसं येऊ शकतं? तू फक्त माझा आहेस, कळलं तुला? ओके, जी कोणी आहे तिला आता जायला सांग. तुझं लग्न फक्त माझ्याशी होणार. विसरलास का मी कोण आहे ते? सोनल ही रागात म्हणाली. नाही, बिलकुल नाही विसरलो.
तू कोण आहेस ते. पण तू मात्र विसरतेय, मी आता फक्त शर्व देशमुख नाही आहे, तर कॅप्टन शर्व देशमुख आहे. त्यामुळे इथून निघायचं आणि परत माझ्या केबिनमध्ये परमिशन घेतल्याशिवाय यायचं नाही, कळलं? शर्वने म्हटलं. तू? सोनल काही बोलणार होती, पण शर्वने तिला बोलू दिलं नाही. निघायचं, कळत नाहीये का मी काय सांगितलं ते? शर्व रागाने ओरडत म्हणाला. सोनल पाय आपटतच तिथून निघून गेली. इकडे शर्व डोक्याला हात लावून बसला. त्याने अखिलला कॉल करून केबिनमध्ये बोलावलं. हे काय झालं शर्व, इतक्या घाईत का बोलावलंस? अखिल आत येत म्हणाला. सॉरी यार, पण मला खूपच टेन्शन आलेलं. ती सोनल आली होती आणि ती काय काय बोलली ते सर्व सांगतो. काय करायचं यार, तिला जर कळलं अमेयाबद्दल तर ती विनाकारण अमेयाला त्रास देईल, शर्वने म्हटलं. तू आधी शांत हो, किती पॅनिक होतोय. ती सोनल काही करू शकत नाही. अमू तुझी वाईफ आहे आणि चांगली खमकी आहे तुला आणि स्वतःला अशा सर्व संकटांपासून वाचवायला, अखिलने म्हटलं. ते आहेच रे, पण आधीच तिच्या मागे काय कमी व्याप आहे का? कायम हे नाही तर ते चालूच असतं तिचं. त्यात अजून हे टेन्शन तिला द्यायचं नाही मला, शर्वने म्हटलं. हो, पण मला असं वाटतं की तू हे सर्व तिच्या कानावर घालावंस. तुमच्या दोघांमध्ये प्रोफेशनल गोष्टी सोडल्या तर बाकी सर्व ओपन हवं. कसलीही लपवाछपवी नको. कळतंय ना तुला मी काय म्हणतोय ते? अखिल म्हणाला. हम्म, बोलतो मी तिच्याशी या विषयावर, शर्वने म्हटलं. Okay, good. अखिल, जा तू आता, कामं सोडून आलास ना लगेच, शर्व हसून म्हणाला. मग काय यार, तू प्रॉब्लेममध्ये असताना आम्हालाच बोलावणार ना? आणि टेन्शन घेऊ नकोस, ओके? सर्व ठीकच होईल, अखिल शर्वला दिलासा देत म्हणाला. तसं शर्वनेही हसून हो म्हटलं. शर्व ऑफिसमधून बाहेर पडला तसं सोनल परत त्याच्या समोर आली. त्यांच्यात परत वाद झाला. सोनल छद्मी हसत तिथून निघून गेली, पण शर्वचा चेहरा खूप उतरला होता. त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन साफ दिसत होतं.
त्या दिवशी रात्री शर्व अमूच्या घरी आला. त्याने डोरबेल वाजवली. काही वेळातच डोर ओपन झालं. अहो शर्वराव, तुम्ही या वेळेस इथे? शर्वला इतक्या रात्री तिथे पाहून नितीनराव आश्चर्याने म्हणाले. अं सॉरी, म्हणजे उशीरच झाला ना मला यायला? शर्व ओशाळून म्हणाला. अहो तसं नाही, केव्हाही येऊ शकता तुम्ही. हे पण तुमचंच घर आहे. काही प्रॉब्लेम तर नाही म्हणून म्हटलं मी, नितीनराव म्हणालेत. अहो त्यांना आत तर येऊ द्या आधी, नलिनी मागून म्हणाल्या. हो हो या ना, नितीनराव डोरमधून बाजूला होत म्हणाले. शर्व आत येऊन सोफ्यावर बसला. नलिनी त्याच्यासाठी पाणी घेऊन आल्या. त्याने पाणी प्यायल्यावर, मला अमेयाला भेटायचं आहे, शर्व हळू आवाजात म्हणाला. हो हो, मी बोलावतो तिला, नितीनराव लगेचच म्हणालेत. मी काय म्हणते, तिला बोलावण्यापेक्षा शर्वरावांनाच वर जाऊ देत. आता एवढ्या रात्री ते इथेच राहतील ना, आणि त्यांना फ्रेश पण व्हायचं असेल, हो ना? नलिनी म्हणाल्यात. हो चालेल ना. बरं, त्यांच्या जेवणाचं बघ तू, तोपर्यंत ते फ्रेश होतील, चालेल ना? नितीनराव शर्वकडे बघून म्हणाले. आई बाबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. मला भूक नाही आहे, जेवण नको मला. मी रूममध्येच जातो, तुम्ही जाऊन झोपा, काही प्रॉब्लेम नाही आहे, शर्वने म्हटलं. बरं, तुम्ही म्हणाल तसं, नलिनीने म्हटलं. शर्व अमूच्या रूममध्ये गेला. त्याने हलकेच डोर नॉक केलं, पण आतून काहीच रिस्पॉन्स आला नाही म्हणून त्याने डोअर थोडं आत ढकललं. डोअर ओपनच होतं. त्याने बघितलं, अमू हेडफोन घालून लॅपटॉपमध्ये काहीतरी करत होती. मध्येच काहीतरी लिहित पण होती. अमूने लूज टी शर्ट आणि शॉर्ट पॅन्ट घातली होती. तिने तिचे लांब केसांची सैलसर वेणी घातलेली होती. खिडकीतून येणाऱ्या हवेमुळे तिच्या केसांच्या बटा उडत होत्या. शर्व काही वेळ बाकी सर्व विसरून तिला बघतच बसला आणि अचानक तिचं लक्ष गेलं त्याच्याकडे. तसं ती दचकून मोठ्याने ओरडली.
तुम्ही काय करता इथे? अमू म्हणाली. रिलॅक्स अमेया, किती ओरडतेस? मी आलोच फ्रेश होऊन, मग बोलूया. असं बोलून शर्व बाथरूममध्ये निघून पण गेला. तो गेल्यावर तिचे आई बाबा आलेत. काय गं, केवढ्याने ओरडलीस? नलिनीने म्हटलं. अगं आई, तुझा जावई असं अचानक भूतासारखे येणार तर घाबरणारच ना मी, अमू म्हणाली. आता कुठे आहेत ते? नितीनरावांनी विचारलं. फ्रेश होताय, अमूने म्हटलं. बरं, मी काय म्हणतोय तिकडे लक्ष दे आता, नलिनी म्हणाल्यात. ऐकते ना, बोल. अमू, शर्वराव इतक्या रात्रीचे इथे आलेत ते पण न सांगता, म्हणजे नक्कीच काहीतरी झालं असेल. त्यांचा चेहरा पण उतरलेला दिसत होता. ते बाकी कोणाला सांगणार नाहीत, पण तू विचारलं तर तुला नक्की सांगतील, नलिनीने म्हटलं. हो बेटा, पुरुष त्याच्या हक्काच्या व्यक्तीजवळच व्यक्त होतो आणि शर्वरावांची ती हक्काची व्यक्ती तू आहेस. काळजी घे त्यांची, नितीनरावही म्हणालेत. हो, अमू विचार करतच म्हणाली. आणि हो, मी त्यांना जेवणाचं विचारलं पण त्यांनी नकार दिला. तरीही तू विचार त्यांना, काहीतरी बनवून दे. आम्ही जातो आता, आम्हाला पाहून ऑकवर्ड वाटेल त्यांना. नलिनी. हो, गुड नाईट, अमू तिच्या आईबाबांना म्हणाली. गुड नाईट, आणि स्वतःकडे बघ जरा, काय अवतार आहे तो. नलिनी. तसं अमूने तोंड वाकडं केलं. अमूचे आईबाबा त्यांच्या रूममध्ये निघून गेलेत. ते गेल्यावर शर्व फ्रेश होऊन बाहेर आला. अरे, तू कपडे का चेंज केलेत? शर्वने अमूला बघून म्हटलं. अं, ते असंच. अमूला काय बोलावं ते काही कळलं नाही. तू ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल आहेस तेच घालत जा. ओके? शर्व तिला म्हणाला. तसं अमूने हसून हो म्हटलं. काही वेळ शांततेत गेल्यावर, मग विचारणार नाहीस मी यावेळेस इथे काय करतोय ते? शर्व बेडवर बसत म्हणाला.
काहीतरी नक्कीच मोठं कारण आहे, हो ना? अमू म्हणाली. हो, शर्व नाराज चेहऱ्याने म्हणाला. ओके, आरामात सांगा. पूर्ण रात्र आहे आपल्याकडे. आपण दोघे मिळून त्यावर नक्कीच काहीतरी चांगलं सोल्युशन काढू. पण आधी मी काहीतरी खायला बनवून आणते पटकन. तुम्ही आराम करा तोपर्यंत, अमूने म्हटलं. अगं मला नको खायला, शर्व म्हणाला. श्श्श, मला माहिती आहे तुम्ही काही खाल्लं नसेल, आलेच पटकन, असं बोलून अमू बाहेर गेली. शर्व जाणाऱ्या तिला पाहतच राहिला. तिचं असं हक्काने वागणं त्याला सुखावून गेलं. अमूला बघूनच शर्व बऱ्यापैकी रिलॅक्स फील करत होता. अमू थोड्या वेळातच शर्वसाठी गरम गरम जेवण घेऊन आली. चला आता पटापट जेवण करून घ्या, अमू त्याच्यासमोर प्लेट ठेवत म्हणाली. शर्वने ती प्लेट बाजूला केली आणि पटकन अमूला मिठी मारली. तो खूपच इमोशनल झाला होता. अहो काय झालं? अमू काळजीने म्हणाली. शर्व काहीच बोलला नाही. मग अमूने पण त्याला शांत होऊ दिलं. शर्व काही वेळात शांत झाला आणि थोडा बाजूला झाला. अमूने परत प्लेट पुढे केली आणि तिच्या हाताने एक घास घेऊन त्याला खाऊ घातला. शर्वने एक क्षण अमूकडे पाहिलं आणि आनंदाने तिने दिलेला घास खाल्ला. काही वेळातच त्याचं जेवण झालं. हं, आता बोला, काय झालंय? अमूने विचारलं. शर्वने अमूचे दोघं हात त्याच्या हातात पकडले. मला माहीत आहे तुझा विश्वास आहे माझ्यावर. मी आजपर्यंत असं काहीच केलेलं नाही आहे आणि पुढेही करणार नाही की ज्यामुळे तुझा माझ्यावर असणारा विश्वास कमी होईल. आपलं नातं कधीच कमजोर पडणार नाही याची मला खात्री आहे.
पण माझं पॅशन, माझं काम माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे, शर्वने म्हटलं. हो, माहिती आहे मला. मी तुमच्या आणि तुमच्या कामात कधीच मध्ये येणार नाही, अमू म्हणाली. हो, तुझा काही प्रॉब्लेमच नाही आहे, पण ती सोनल खूप त्रास देते आहे. आज ऑफिसमध्ये माझ्या केबिनमध्ये आली होती. म्हणाली तिची फॅमिली लवकरच तिचा आणि माझ्या लग्नाची डेट ठरवायला येणार आहे. शर्वने म्हटलं. तिच्या म्हणण्याने काय होतंय? आपलं लग्न आधीच झालेलं आहे, त्यामुळे ती किंवा दुसरं कोणी काहीच करू शकत नाही, अमूने म्हटलं. हो, पण आपल्या लग्नाचं तिला कुठे माहीत आहे? मी तिला म्हटलं माझ्या लाईफमध्ये आहे कोणीतरी, तर धमकी दिली तिने माझं लग्न फक्त तिच्याशीच होईल म्हणून, शर्व म्हणाला. यामुळे एवढे पॅनिक झालात तुम्ही? अमूने म्हटलं. नाही, एवढंच नाही आहे. मी तिला म्हटलं की तू जरी एका पॉलिटिशियनची मुलगी असली तरी मी पण इंडियन आर्मीमध्ये कॅप्टन आहे. त्यावर ती मला म्हणाली की तू एवढा माज कॅप्टन आहेस म्हणून दाखवतोय, पण कॅप्टनच नाही राहिलास तर काय करशील? आणि आता काही वेळापूर्वी तू किचनमध्ये गेली होतीस तेव्हा तिने मला काही फोटोज पाठवलेत, हे बघ, शर्व अमूच्या समोर मोबाईल पकडत म्हणाला. हे फोटो खोटे आहेत, अमू लगेचच म्हणाली. हो, पण यामुळे माझ्यावर इन्क्वायरी बसू शकते आणि त्यात तिच्या वडिलांनी हस्तक्षेप केला तर माझ्या करिअरची वाट लागेल. आतापर्यंत जीवाची पर्वा न करता कितीतरी मिशन कंप्लीट केलेले. शत्रूची गोळी लागून मरण आलं तर भाग्यच आहे माझं. पण हे असं कलंक लागून मला माझं करिअर संपवायचं नाही आहे. माझ्यासाठी तू आणि माझं काम सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहात आणि ती तुमच्या दोघांवरच घाला घालू पाहते आहे आणि जे मला कधीच सहन नाही होणार, शर्व म्हणाला. अहो अमू, मला खूप टेन्शन आलेलं. काय करावं काहीच सुचत नव्हतं, म्हणून सरळ तुझ्याजवळ निघून आलो. तुला वाटत असेल ना एक आर्मी ऑफिसर असल्यावर पण मी एका मुलीला घाबरतोय, पण तसं नाही आहे. बस मला माझ्या कामावर कोणी बोट ठेवलेलं नको आहे, माझ्यामुळे तुला त्रास झालेला नको आहे, शर्वने म्हटलं.
ओके, रिलॅक्स व्हा. माझ्या बाबतीत ती काहीच करू शकत नाही. आणि राहिला प्रश्न या फोटोजमुळे होणाऱ्या प्रॉब्लेमचा, तर तो पण सॉल्व्ह होईल. एक मिनिट थांबा. असं म्हणून अमू कोणाला तरी कॉल करते. रिंग जाते. ती कॉल स्पीकरवर ठेवते. हॅलो भाऊ, मी अमेया बोलते, अमू म्हणाली. अरे ताई, तू यावेळेस कॉल केलास, काय प्रॉब्लेम आहे का? तिकडून भाऊ नावाचा व्यक्ती म्हणाला. हं, म्हणजे ते जनार्दन पाटील आहेत ना आपले कृषी मंत्री, त्यांची आणि त्यांच्या फॅमिलीची थोडी हिस्ट्री जिओग्राफी हवी होती, अमूने म्हटलं. भेटून जाईल ताई, तुझ्यासाठी तर आपण जीव पण द्यायला तयार आहे. हे तर खूपच छोटं काम आहे. सकाळी दहा वाजायच्या आत सर्व माहिती मिळून जाईल, भाऊ म्हणाला. Thank you भाऊ, खूप मोठं काम करताय तुम्ही माझं. सोन्या आणि वहिनी ठीक आहे ना? अमूने विचारलं. हो, दोघे पण ठीक आहेत. आणि thank you नको म्हणू, तू माझ्या बायको मुलाला वाचवलाय, एवढं तर करूच शकतो मी, भाऊ म्हणाला. ठीक आहे, असं बोलून अमूने कॉल कट केला. अमू कॉल कट करते. शर्व तिच्याकडेच पाहत असतो. त्याच्या नजरेत खूप सारे प्रश्न असतात. ते ओळखून, भाऊ इथला चांगला फेमस माणूस आहे, खूप मोठं नेटवर्क आहे त्याचं. त्याची बायको प्रेग्नेंट असताना तिचा ॲक्सिडेंट झालेला. लकीली त्यावेळेस मी तिथेच होते, तेव्हा मी हेल्प केलेली, म्हणून तो मला मानतो, अमूने म्हटलं. दरवेळेस काहीतरी नवीन ऐकतो ग मी. अजून काय काय आहे जे मला माहीत नाही आहे, शर्व म्हणाला. काही विशेष नाही हो, ते सोडा. मी नेहमीच तुमच्या सोबत आहे, काहीही होणार नाही. शांततेत झोपा आता. सकाळपर्यंत नक्कीच काहीतरी असं मिळेल ज्यामुळे आपण त्या सोनल आणि तिच्या वडिलांना मात देऊ शकतो. काहीही टेन्शन घेऊ नका. आणि हो, उद्या आपल्याला आश्रमात जायचं आहे, ओके? आता काहीच विचार न करता झोपा, अमू शर्वला म्हणाली. हम्म, शर्व स्माईल करत होता. शर्वने अमूला मिठीत घेतलं आणि डोळे मिटले. अमू हळूहळू शर्वच्या केसांमध्ये हात फिरवत होती. काही वेळातच शर्व झोपी गेला.
उश, शर्व आज बराच इमोशनल झाला होता, पण अमूने केलं व्यवस्थित हँडल. तसं आपली अमू आहेच हुशार. बाकी पुढे काय होतंय ते वाचण्यासाठी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.